हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of A I I M S AIIMS. A I I M S AIIMSमध्ये ए म्हणजे ऑल, पहिला आय म्हणजे इंडिया, दुसरा आय म्हणजे इन्स्टिट्यूट, एम म्हणजे मेडिकल आणि एस म्हणजे सायन्सेस होत आहे. असे A I I M S AIIMSचा full form All India Institute of Medical Sciences होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.